काय जी माय अक्का, कते फिरी रायनात बीन? माय वो, जनासं ऊन पडना का लगेच तुमले पावट्या फुटतीस बीन.
माय वो बबिता, काय सांगू तुले, पाण्याने तर घरमाने सावरे धरेल बतो. कोंबडी सिंगत, बकरी सिंगत, घरमा जातो. मग जरासा माय म्हणतो गाव गलीने हवा पाणी लियस, तुनाच घरनी कडे राहीन तू बहीण मी. हा. बहीण बबिता ऐकिले जराशी, नको जाऊ तू ऐकिले. मनावरी काले बी सांगाय गे माहेर जाय, माहेर जाय अशी. मला आता पस्तावा राहत, नको जाऊ, त्यान परशी काय लागस.
नाही बरं बिन अक्का, उजी कोणी जीवर कट टाकले तो बिचारानी. मग राहणच नाही शे ना बिन. वैसनी सांगेला ना, जाय, चालणे जाय, चालणे जाय. हा, काय करू राहीस ना अरे अक्का? मला गण आपदेसना वाटा भेटस नाही तर करी सारीस मी काय रिकामी राहस नाही. मी काय बटी बटी खास नाही. चला भो बटी बटी खास, आयतं खास, तो माणूस पण पैसा मागस, बाजारात मागस. अक्का मला पण पैसा राहतस, मी बाजारात लेणं देणं बटन म्हणते मग करस माझी माय. तरी तो माणूस मनावाला इथला खार करस. का ब, का ब म्हणा इथला खार करस तो माणूस.
चालते जराशी अजून एक सावा. हा? मी विचारस त्याले, का बो तू का बा अशा करायना रे बोतीले? हं, खावरं डावरं, खावरं डावरं. चालते. हं, एक सावा मग आता काय सांगस काय नाही, मग त्यानंतर निर्णय ले तू.
नाही अक्का, मला अशी बी झोला बिला भरायचा आले, मी जास्त जाते, मला काहीच नका सांगा तुम्ही. मला जाणं म्हणजे जाणं, मला नाही राहणं म्हणजे नाही राहणं.
काय शे बाई तुला, काय शे, हा? काय लाई देस तू, निघ ना बाई, निघ ना. दररोज तोन तो किस्सा, तोन तो किस्सा लाई धरेले तुम्ही. हा? सरीने सवाल नाही द्याले. काय कमाल करस. मी तुला सांगा ना एक शब्द, तू रक्षाबंधन करी ये आते.
आजी तुम्ही नेना चांगला म्हणजे सांगतात ना, मी चालणे जातो, तुम्ही असं झगडा करी करी वाटलाय राहणार माले.
ए भाऊ, तू बी जरासा आवडतले म्हणतो, काय लाई दे तू बी तीन मागे कट कट, कट कट. हा, मोठे बी जायचे ती बाईन जात, कितलं गाव रे रे भाऊ तुले, कितलं गाव रे रे दादा तुले. मग काय कमाल करस रे राजा ना तू बी.
ना अक्का, जाई राहिनी मग ते जाऊ द्या ना तिले, मी नाही आपटस तिले. मी गाडी सुद्धा कर देल शे तिले, चला नाही का गाडीन जोगे. घर पोच गाडीचंही बरं पोसाड आले. हा.
का का दखा? वा म्हणी माय वा. हा, अशी? नाही बरं बी नाका, मी ते 1 मिनिट थांबाव आणि 1 सेकंद नाही थांबाव.
हा, चाल तुला चल, चल गाडीन जोगे, निघ लवकर. मला काही गाडी दाख. हा, रडी काय राहिनी, बुकी काय राहिनी?
आणि वा म्हणी माय वा, बबिता कधी चालली बहीण तू?
ना रख ना, काबऱ्या कुसा दख ना, तिला कशा माहेर वाटलाय राही ना, इथलं शिकोट वरते. हा? यानी तिनावरी फक्त मीठ मा, मीठ जास्त वेगळी भाजी मा, ते तू कितलं करो करा ना तो बी. हा? नाराशी मा हो बी, आगी बेस आहे.
मारे बारे तुला पटी राहणार रे हो, का रे? हा, आम्ही काय आजकाल लेना राहणार बरं, तीन जोगे ती काय अशी वाईट बाई नाही शे. मग तर नारे रे ती बाजी पाळी राहणार रे दादा तू. आ? वा म्हणे माय व. ती बाईन दको दको बटी कुडसायच असती. आणि काय होईना रे, इथलशी मीठ जास्त होईना ते. तू नाही कोणे खायली तर तू इथलं करो करा ना ते. ये नेन मारे नाही ने काही बी करत पडस. राग रोस रास, एक दिन बोलो नी, दोन दिन बोलो नी, तिसरा दिन बोला लाग जाओ बरोबर. असे डेरायस, माहेर जाय नी माहेर जाय.
नाही बाई, नाही ताई, तिले ना तुला शिक्षाच लावू द्या तिले.
उजी ते कशी बी करायला लाग जाईल, येडं येडं वाकडं वाकडं. हा.
काय नाही हो, जरा त्याला बी जरा शिक्षा लागायला पाहिजे ना. हा, त्याला काय वाटी राही ना, मी तू एकला दक्की जाई जाणू मनावाला पण बाई सवय बी घर नाही दादा. हा, अरे बाई खा, बाई खा, रांधी तरे खावाल दी. दक तू दोन दिन नाही तुनी मांगाडा लावून दिले, मन ना बी बदली ठीस तू.
आणि नाही रे, आता तुना कालोराम दादावरी, हं? त्यासनावरी बी ते गण गुन्हा वई जास, मनावरी बी ते गणच काय बी वई जास. एक सांग काय म्हणता माहिती का? डायरेक्ट मनावरी शे ना, श्यामा ठिकाणी चंपी टाकाय गई ती. पेवाय बिवाय गेना अशा पोट दुखाडत, अशा पोट दुखाडेत. ते मग त्यासं काय मला माहेर वाटला तिथं का रे हो? हा, रावसाहेब, चांगला रावसाहेब नावना रावसाहेब आहे, आखो गाडी तयार कर दिली तिले जावान कुरता. ती काय ते बाई याट बाई नी शे बरं भो. अरे तीन गत बाई सापडावाले तुले शे ना. हा, सात जलम काय की आपटा जलम अपुरा पट्टीन म्हणतो. इतली करस ती तुना पोरेस न, तुन मग घर न, तरी तू तिले अशा करी राही ना.
बाई बाबडी का बरं चालनी अशी रडी का बरं नाही बाबडी तू?
काय अण्णा, काय सांगता लावतस? काय नाही, रक्षाबंधनले चालनी ती. बहीण सांगायला बी परडावणी, दल्ला पल्ला माणसे इकडे कशा करतस मग गैरसमज करले तस. काय नाही अण्णा, ती शे ना, मग रक्षाबंधनले जाय राहिनी, मग तिले ना आमनी यादी म्हणून रडी राहिनी ती. हा.
अशी का बाई? चाल मग. हा, रडू नको बाई, लगे लागशी तू. जे खरं होतं ते सांगायला पाहिजे जरा दल्लाले. हा, तिना गुन्हा बी माहित पट्टा ना, इना गोंगारापणा करेल. हा, तेच नाही, खारं मिटणच नाही, गणशे किस्सा अजून म्हणा कपडा धोस नाही ती. माटीना कपडा राहणार का कुशाले पाणी मा पहिले बुसकाई, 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 बुसकाई पहिले पाणी मा काढस, नंतर मागो सर्फमा टाकस, नंतर साबण लावस. का म्हणा कपडा काय ते का जर राहतस का? का वा अशीच त्यासा इली, इतली चत्रापणा कर रासे, इना चत्रापणा परत दकी. वावरनी बाईले काय इतलं पटस नाही. वावरमा बी जाणं ते जाणं ये, दुसराना घर जावाना आवडस, घरना वावरमा नेट बटस इले. घरना वावरमा कोण जाई? मानचे लाव जागा नमन ते म्हणतस का? मेरे कोरे नमन ते मन बाईन जातनस काम रासा निदान. आई तिथलं सुद्धा करस नाही अक्का.
अशी बेशी नको सांगू, आम्ही बी तीन संग जातस वावरमा, तुमना वावरमा. गोंतीच्या चत्राना निंदस, पण तिने माहेरमा करेल नाही मत रे भाऊ, पण अरे करी राहिनी ती. मग ती सवय पट्टा पट्टा पडी, किती लागते ना तिना लगीनले 2-3 वर्ष. तू 2-3 वर्ष वय ना ते तिला वावरमा कुमचडाला लाग गया. तिने माहेरमा खुरपे धरे नाही, वावरमा बांध दाखल नाही. मग मोठे बी जाते पोरून जात शिकता शिकता शिकी ना. मग तू काय शी माणूस जात करू ना मग मेरे कोरे पाक.
नाही ना भाऊ, अशी नाही चालस ना. बाईन जातवरी बी चुकाई जास, माणूस जातवरी बी चुकाई जास, एराले समजिले ना, एराले समजिले ना, उमजिले ना, बाई माणूस एकमेकसना काम रास. मग खुशाले ऐकतस नाही, खुशाले ऐकतस नाही मग.
नाही अक्का, तिला जराशी सबक शिकावू द्या. हा, उजी ते माणसेपणा करायला लाग झाला जराशी ती ना. आडन जराशी दूर राहणार तर तिला समजी की नाही बो, विचार करी करी मग आपण कितलं चुकावूत, आपण आपला माणूस दुडका अंगण ते मा समजूत.
दका बरं, मी जो जो ऐकेले राहणू तो तो तुम्ही नका काय बी बोला ना हाऊस पेडा. मी कहीन तुमले दुडकांगंदी मा समजेव, कहीन मी तुमले आई समजाव. कायम तुमना चालमा चालच वर तुम्ही. तरी मला तुम्ही इतला बोली राहणार माय वो. दका अक्का, दकिल्या तुम्ही ना, तुम्ही ना ऐकिल्या. तुम्ही उजी तुमना अंडर उजी गुन्ना मुन्ना वाटे ना. दका कितला गुण वगारी राहणार, गुन्ना गुन्ना म्हणी.
तू ठायकी बटी जाय बरं, ठायकी बटी जाय, बुकू नको तू. लय धोपटामा खाईलीस तू, कालून खात खात बचेले बरं तू धोपटामा. हा.
द्या ना मग, द्या ना धोपटामा. हं, द्या ना. आणि सुजी साजी संता सुना मी. चांगला म्हणतीन माले माहेरमा. रक्षाबंधन येले का जाणू आडे मार खाईशी येले. हं, आखं जग जाहीर करा. हं, पेपरमा दी द्या, ती करा अन कर द्या. मग साधा शे तू होत माहित तुम्ही. इथलं शिकवते ना, इथलं मोठं करी राहीनात. त्याले पंदा नको, काय नाही. चिंदी चिंदी वांद्रे चिंदी जोडी राहणार कथा बी. चला बो, जास्त मोठं होई गे मनावरी. हं, तुमले बरं वाईट शिव्या देवाय ग्यात, गाया देवाय ग्यात, तशी ते काही नाही ना. हं? आणि नाही अक्का म्हणा तो ना कधी शिवी येवाव नाही, गाई येवाव नाही. यासनी मग कधी याचा सुटावा नाही मनावरी. तरी ते असं करतस मन सांगे.
भाऊ, सावनना महिना शे, भोले बाबाना महिना शे बरं. हा, तू बी चांगला वाग भोले बाबांगत.
दका अक्का, दका. हा, मना सोमवार आडे वैले फुलना सोमवारची तुम्ही लेवाल उन्हात ते बरं आहे. नाही ते मग ना, मी ना तुमना संगे बोलाव नाही आणि पूजाले बी जावा नाही महादेव बाबाले.
दकाय जाई बाई. हा, मना राग रोज ग्या का, दकाय जाई.
हा, नको बबिता, चिंता नको करू तू, हा.
तो का अक्का, तरच नी बात तर होय. हा, इले फक्त आता जावा लावा तुम्ही मन म्हणता की तुम्ही आटेलो लाईले तुमसारखा खावाडात नाही कमाले.
अक्का, मी काय सांग राहणूची माहिती असा मना कितला का राग होय ना. जसं जाते ते जय जय जी माय अक्का. हं, तुमले विनंती शे म्हणी.
नाही, अशी सांग राणी बबिता, खावाडा नाही का बरं त्याले, काय तू बी कमाल करस.
राम राम मंडळी, व्हिडिओले सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील मग.